लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
गोवा राज्यात विक्रीसाठी असलेल्या विदेशी दारूचा साठा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने पकडला. बिबवेवाडी व कात्रज परिसरात केलेल्या या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाने दुचाकीसह 5,85,850 रुपये किमतीचा विदेशी मद्यसाठा जप्त केला आहे. 31 डिसेंबर आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने विशेष भरारी पथके तयार केली आहेत. त्यांच्यामार्फत पुणे जिल्ह्यात ठिकठिकाणी तपासणी करून कारवाई करण्यात येत आहे. पुणे विभागाने गुरुवारी बिबवेवाडी येथील शिवतेज नगर या ठिकाणी छापा मारून गोवा राज्य निर्मितीस व विक्रीस परवानगी असलेल्या विदेशी मद्याच्या 180 मिली क्षमतेच्या 96 सीलबंद जप्त केल्या. आरोपीकडे चौकशी केली असता बिबवेवाडी येथील एका घरात साठा करून ठेवल्याची माहिती दिली. एक्साईज विभागाने त्या ठिकाणी छापा मारून विविध ब्रँडच्या 750 मिलीच्या 36 सीलबंद बाटल्या आणि 180 मिलीच्या 480 सीलबंद बाटल्या आढळून आल्या. आरोपीकडे अधिक चौकशी केली असता कात्रज येथे मद्याचा साठा केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने छापा मारला. एकूण 5,85,850 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर, अधीक्षक चरणसिंग राजपूत, उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एच विभागाचे निरीक्षक अशोक कटकम, दुय्यम निरीक्षक प्रशांत दळवी, संजय राणे, सी विभागाचे नवनाथ मारकड, विशेष भरारी पथकाच्या दुय्यम निरीक्षक प्रियांका राठोड, राहुल खाडगीर, सहाय्यक दुय्यम निरीक्षक राजेश पाटील, जवान विशाल गाडेकर, माधव माडे, गोपाल कानडे, शरद भोर, श्यामल शिंदे यांच्या पथकाने केली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.